मित्रांनो नमस्कार. एस आर पाटील यांच्या पाटील गोट फार्ममध्ये आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल पाच बोकड आणि एक पाट. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. गाव वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. संपर्क करण्यासाठी एस आर पाटील यांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. या पहा. सुरुवातीला बोकड पहा मित्रांनो. शेवटी आपण एक पाट आहे ती पण पाहणार आहोत. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय. कानाची लांबी, Roman nose, body structure, body length, bone size सर्व काही टॉपमध्ये. यातले तीन पिल्ला मित्रांनो गोल्डी ब्लड लाईनचे आहेत. Goldie blood line, top quality Beetal. तीन बोकडाचं वय तीन महिने, एकाचं वय अडीच महिने आणि एकाचं वय पाच ते सहा महिने. वजन सरासरी पंचवीस ते तीस किलोच्या आसपास आहे. टॉप क्वालिटी बीटल हे पाच बोकड आणि एक पाट आहे, ती आपण पाहणार आहोत पुढे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो पिल्लाची, एकदम जबरदस्त क्वालिटीचे पिल्ल आहेत हे पाच बोकड आणि ही एक पाट. ही पाट पाच महिन्याची आहे. हिची पण क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये. पाटील गोट फार्म, गाव वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. फार्मचे ऑनर एस आर पाटील यांचा नंबर आहे शहात्तर वीस छत्तीस अडतीस सोळा. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. धन्यवाद.